मला तुम्ही आता फोन करायचा नाही. काय तुमचं लय ऐकलंय मी आजपर्यंत, तुमचं ऐकलंय, पण मी आता ऐकणार नाही तुमचं. मी तुम्हाला शेवटचं सांगते. आणि त्या माणसाचं ऐकून जर तुम्ही आईला काय बोलत असाल, माझ्या इतकं वाईट कोण नाही. काय मी अशी कुठं तर निघून जाईल, कुणाला सुद्धा घालणार नाही. शेवटचं सांगते आज. नेमकं झालंय काय? आ राहिलंय काय व्हायचं सांगा मला आता. काय राहिलंय सांगा व्हायचं? एवढं मोठं तर करून ठेवलंय तुम्ही. कारणीभूत तुम्ही दुसऱ्याला का दोषी ठरवताय व? आ का सवयच लागली तुम्हाला? ही सगळं झालंय ते तुमच्यामुळं झालंय. या ही वेळ आली ती तुमच्यामुळं आली या. पण काय गरज नाही आता तुम्हाला पण गरज नाही माझी, मला पण गरज नाही तुमची. मला उगं तीनदा तसली धमकी देऊन किंवा काय पण बोलून शिना काय ती म्हणते ती गे माणसाला इमोशनल बनवताय तुम्ही. पण तुमच्या असल्या बोलण्याला किंवा असल्या वागण्याला आता कोण भाळणार नाही, खरंच भाळणार नाही. रस्त्यावर हिंडायची वेळ आणली तुम्ही माझ्यावर, होय, तरी तुमची चाल जाय नाही. कोणच्या शब्दानं तुम्हाला बोलू व? कोणच्या शब्दानं बोलू सांगा मला. वैताग येऊन गेलाय मला वैताग. ऊन म्हणना पाऊस म्हणना, हं? कायमचीच तिकडं जा म्हण मला, कायमची तिकडं जा, घरी यायचं नाही तर. ते तुम्ही सांगू नका मला कायमची जायला, कायमची जा. ती माझी मी ठरवते. मी आता घर सोडले, मग माझी मी ठरवते काय करायचं काय नाही, कुठं जायचं कुठं नाही, ती माझी मी ठरवते. तुम्ही मला बोलायचं नाही, माझ्या माणसासनी फोन करायचा नाही. मी सकाळी पण तुम्हाला सांगितलंय. आणि तीन तीनदा काय व काय सांगताय तुम्ही त्यांना तीन तीनदा? आ तुम्हाला काय वाटतं तुम्ही त्यांना बोलले की ती मला बोलते ती, असं वाटतंय का तुम्हाला? त्यांना मी भील वाटतंय का तुम्हाला? आजपर्यंत मी काय केलं? भिलीच की सगळ्याला, तुम्हाला भिली, त्यांना भिली, काय केलंय म्या भिण्याशिवाय दुसरं? आता पण भिवूनच राहू है ना. तुम्हाला सगळ्याला भिवून राहिले की मग चांगला आहे.
घर सोडायला सांगितलं कुणी? तुम्ही सांगितलं. आणि आता काय म्हणताय जा म्हणलं म्हणून शिना निघून जाते ती काय? किती वेळा तुम्ही म्हणला मला? नव किती वेळा म्हणला चल? तुमचंच खरं काय सगळं? नाही, तुम्ही जी बोलचाल ती तुमचं खरं, माझं सगळं खोटं. मी जी काय बोलती, जी काय म्हणती ती माझं सगळं खोटं, तुमचंच खरं आहे. काय करू मी, काय मला कळलं नाही आता. मला बोलायचं नाही बघा. तुम्ही पण मला बोलणार, मी अजून पण तुम्हाला सांगते, उगा मला त्रास देऊ नका. भटकायची वेळ आणली तुम्ही मला. आणि अजून काय चांगलं काय काय चांगलं काय वाईट काय बोलावं काय तुम्हाला? स्वतःच्या परपंचाचा हातानं वाटोळं करताय तुम्ही आणि दुसऱ्याला कशाला बोलताय व? मग माझं वाटोळ केलं तुम्ही, दुसऱ्याचं वाटोळ केलं आयुष्याचं पाक. आणि दुसऱ्याला शहाणपणा शिकवाय जाऊ नका, त्याला आपल्यात पण शहाणपणा थोडा पाहिजे. दुसऱ्याला शहाणपणा शिकवायचा आणि तुम्ही स्वतः काय करताय? पण माझ्या माणसासनी फोन करून काय काय होणार आहे? आ काय होणार आहे? काय करायचं आहे तुम्हाला? आता काय त्रास पडायला लागला काय घरातला? घरातला त्रास पडायला लागलाय म्हणून सांगताय का त्यांना ये म्हणून सांग? नेट लागलं काय तीन दोन तीन दिवसात होय? आणि मी आजपर्यंत केली, मी कुठं काय करत होती? मी झोपत होती घरात, मी काय करत नव्हती. नुसतं तुम्ही आणलेलं खात होती आणि झोपत होती, मी काय सुद्धा करत नव्हती. काय करत होता ते सगळं तुम्ही करत होता. ज्या माणसाला काय केलेली काय कशाची किंमतच कळत नाही त्या माणसाला बोलून काय उपयोग? तुम्ही सगळ्याला बोला, मी तुम्हाला काय म्हणत नाही. फक्त तुम्ही माझ्या आईला काय बोलायचं नाही, तिला काय सुद्धा म्हणायचं नाही. काय ती तुमच्या कशाच्याच मिंद्यात नाही. तिनं तुम्हाला कधी काय बोलली नाही, वाईट बोलली नाही किंवा चांगलं बोलली नाही. तुम्ही मग तिला बोलू नका, तुमचा संबंध नाही, ती तुमची कोण नाही, मग तुम्ही तिला बोलू नका. तिला बोलायचा काय सुद्धा अधिकार नाही तुमचा. कोणच्या अधिकारानं तिला बोलताय तुम्ही? आ आता माझ्यावरनं झालं, तिच्याकडे काय तशी बाकी राहिली का? तिच्यावर वेळ आणायची आहे काय ती? आ नाही, तिच्यावर वेळ आणायची असेल तुम्हाला म्हणून तर तुम्ही त्यांच्या घरात लावायला लागलाय भांडणं. आता हिथं झालं सुधरा घ्यावं, कसं कळलं नाही तुम्हाला? पाक येड झाला.
पोरं शाळेला जायना तीन, पोरं खायना तीन, हे कोणी करायचं? मी आजपर्यंत केलं तवा ते तवा किंमत कळली नाही, काय करावं लागतं काय नाही. पोरांची कापडं कोणी धुवायची, स्वयंपाक कोण करायचं, शान घाण काढतोय, कामाला जातोय, भाकरी करतोय. करा की तुमचं आहे तुम्ही करा, दुसऱ्याला कशाला सांगताय आणि दुसऱ्यावर कशाला जबाबदारी सोपवताय? तुमचं आहे ना सगळं, लेकरं तुमची आहे ती, घर तुमचं आहे, काम पण तुमचं आहे, मग करा की तुमची तुम्ही. दुसऱ्याला कशाला शहाणपणा शिकवताय? किती दिवस फिरणार आहे म्हणा अजून, किती दिवस? अहो जोपर्यंत तुम्ही सुधरत नाही ना तोपर्यंत ही मला असं दिवस काढावंच लागणार आहे. भलं माझ्या संग का काय म्हणायचं ते म्हणा मला तुम्ही, मला हे वाईट दिवस काढावं लागणार आहेत. मला माहित आहे की तू कुठं आहे मी, कुठं आहे मी? माहेरात आहे, कोणच्या मामापाशी आहे का कोणच्या मावशीपाशी गेली का कोणच्या बहिणीपाशी गेली? कुठं आहे मी? आ अहो एक एकदा तर फोन केला का तुम्ही, एकदा तर? मग दुसऱ्याला कशाला ताप देताय? आ पप्पा तुम्हाला मी शेवटचं सांगते आता, त्या माणसाविषयी जर मला तुम्हाला बोलायचं असेल ना, इथनं पुढं कुणाला नाही, मी कुणालाच बोलणार नाही आता, बस. तुम्हाला त्या माणसाची माहिती ना, आजपर्यंत पण तुम्ही तीच केलंय. तुमच्या एका चुकीच्या निर्णयामुळे ही मला भोगायचं येतंय. काय ती माणूस कुणाला भेट नाही, कुणाचं ऐकत नाही, त्या माणसाची साथ देताय तुम्ही. जुनं विचार जुनं विचार एवढं पण नसावं की आपल्याच लेकराला दारोदार म्हणलं रस काय आता काय बोलू तुम्हाला पप्पा. आ मला तुम्ही आता फोन करायचा नाही. काय तुमचं लय ऐकलंय मी आजपर्यंत, तुमचं ऐकलंय, पण मी आता ऐकणार नाही तुमचं. मी तुम्हाला शेवटचं सांगते. आणि त्या माणसाचं ऐकून जर तुम्ही आईला काय बोलत असाल, माझ्या इतकं वाईट कोण नाही. काय मी अशी कुठं तर निघून जाईल, कुणाला सुद्धा घालणार नाही. शेवटचं सांगते आज.